नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. पहिल्यांदा मी आमच्या टी व्ही वन मराठीच्या सर्व प्रेक्षकांना नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. येणाऱ्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण समाजामध्ये जे थोर व्यक्ती आहेत त्यांच्या वेगवेगळ्या मुलाखती आपण दर रविवारपासून आपण देणार आहोत. त्यामध्ये सामाजिक कार्यातील व्यक्ती असतील, क्रीडा क्षेत्रातील व्यक्ती असतील, शिक्षण क्षेत्रातील व्यक्ती असतील किंवा कृषी विभागातील व्यक्ती असतील, अनेक थोर शेतकरी असतील, थोर क्रीडापटू असतील, अशा वेगवेगळे जे व्यक्तिमत्व आहे त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील किंवा कर्नाटकातील जे व्यक्तिमत्व आहे ते आपण टी व्ही वन मराठीच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर आपण आणणार आहोत. एक वेगळा विषय घेऊन आपण सर्व प्रेक्षकांच्या समोर आणणार आहोत. थोर वैज्ञानिक असतील त्यांची माहिती आपण त्या निमित्तानं आपण देणार आहोत. दोन हजार पंचवीस हे वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या सर्व प्रेक्षकांना जावं हीच मी पुन्हा एकदा टी व्ही वन मराठीच्या वतीने या ठिकाणी पुनश्च एकदा सर्वांना या ठिकाणी मी आमच्या टी व्ही वन मराठीच्या वतीनं शुभेच्छा देतो. आज माझ्या समवेत जत येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेचे मुख्याध्यापक माननीय शंकरराव सोलनकर या ठिकाणी उपस्थित आहेत. थोर वैज्ञानिक सत्येंद्रनाथ बोस यांचा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानं आज त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. एकंदरीत त्यांचा जीवनपट कसा होता, त्यांचं बालपण कुठं गेलं, त्यांचा जन्म कुठं झाला, त्यानंतर त्यांनी विज्ञानातील शोध लावताना त्यांना कोणत्या कोणत्या अडचणी आल्या, त्यांचा व्यवसाय कशा पद्धतीने होता आणि आजच्या पिढीने त्यांचा काय प्रेरणा, त्यांची काय प्रेरणा घ्यावी, हा एक वेगळा विषय आपण त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार साहेब.
पहिल्यांदा तुम्हाला टी व्ही वन मराठीच्या वतीनं नूतन वर्षानिमित्त मी तुम्हाला या ठिकाणी तुमचं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये आपण आमच्या टी व्ही वन मराठीच्या माध्यमातून वेगवेगळे विषय घेऊन तुम्ही प्रेक्षकांच्या समोर येणार आहात. आज नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण पहिलाच विषय या ठिकाणी आपण घेतोय. थोर वैज्ञानिक सत्येंद्रनाथ बोस यांचा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानं आपण त्यांचा जीवनपटाविषयी आपण आज त्यांची माहिती घेणार आहोत. एकंदरीत काय सांगता येईल, त्यांचं गाव कुठलं होतं आणि त्यांचं बालपण कसं गेलं?
पहिल्यांदा नूतन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रेक्षकांनाही माझा नमस्कार देतो आणि टी व्ही वन मराठीला सुद्धा असंच भरघोस पद्धतीनं समाजसेवा करण्यासाठी टी व्ही वन मराठीला मी लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांच्या जीवनाविषयी या ठिकाणी विषय मांडतो. सत्येंद्रनाथ बोस हे पश्चिम बंगालचे एक थोर वैज्ञानिक होऊन गेले.
हे पहा, सत्येंद्रनाथ बोस हे एक जानेवारी अठराशे चौऱ्याण्णव साली पश्चिम बंगाल या राज्यात त्यांचा जन्म झाला, कलकत्त्यात. तर त्यांचं शिक्षण हे पश्चिम बंगालमध्ये एक छोट्याशा शाळेत झालेलं होतं. त्यांचे वडील इंजिनियर होते. वडील सुरेंद्रनाथजी, आई आमोदिनी देवी. तर वडील आणि आई यांनीच त्यांना घडवलं असं म्हणायचं आहे मला. आई वडिलांचं आज युवा पिढीला घडवण्यासाठी कितपत महत्त्वाचं पात्र आहे हे त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेण्यासारखं आहे. तर वडील इंजिनियर होते. तर इंजिनियर असताना सुद्धा वडील जेव्हा कामाला जात होते त्यावेळी हे बघा, प्रयत्ने वाळू रगडिता तेल ही गळे, असं जी मन आहे ते प्रयत्नानं जे काय साध्य होतंय ते आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून आजच्या पिढीनं स्वीकार करून घ्यावं असं म्हणायचं आहे. तर वडील कामाला जात असताना फरशीवरती घरात गणित प्रॉब्लेम्स लिहून जायचे आणि आल्यानंतर सगळं सोडवलेलं पाहायचे, सर्व प्रश्न सोडवून ठेवायचे. हे आपले सत्येंद्रनाथजी. तर असे एक आवड निर्माण केली. मुलांना मारून हाणून कोंड मारा करून असं नाही केलं. आनंददायी शिक्षण हे मुलांच्या इच्छेनुसार मुलांना मर्जीत घेऊन, आपल्या जवळ ठेवून, आपल्या कुशीत ठेवून मुलांना वाढवलेले हे सुरेंद्रनाथजी त्यांचे वडील थोर आहेत, भारतीय थोर व्यक्ती आहेत. तर असले इंजिनियर इंजिनिअरिंग केलेले व्यक्तिमत्व वडील होते. तर आता लहानपणी अतिशय हुशारू आणि जिज्ञासू, प्रत्येक इयत्तेत त्यांचा शेवटपर्यंत नंबर होता, नंबर होताच, फर्स्ट क्रमांक. कोणत्याही परीक्षेत बसला तर त्यांचा नंबर प्रथम क्रमांकच असणार. असं एक रेकॉर्ड करून ठेवलं कलकत्ता विश्व विश्वविद्यालयात त्यांनी की त्यांचं रेकॉर्ड फिजिक्समधलं अजून कोणीही मोडलेलं नाही.
एवढे हुशार होते,
एवढे हुशार होते, brilliant, most brilliant, most brilliant.
most brilliant, बरोबर,
तर आज त्या सत्येंद्रनाथ बोसांचा जन्म जन्मदिन आहे. तर त्या व्यक्तीपासून आपण हार्ड वर्किंग, आपलं आपल्या विचाराचं ब्रेन स्टेट ऑफ विचाराचं स्टेट काय असावे आणि डोक्यात विचारांचे प्रभाव काय असावेत, वेव्ज काय असावेत, दिशा काय असावी, ही आज भारतीय तरुणांना घेण्यासारखं आहे. भारतीय प्रचंड शक्ती वाया चाललेली आहे, तर ही वाया शक्ती न जाता प्रचंड शक्ती ही कन्वर्ट व्हायला पाहिजे चांगल्या कामासाठी. म्हणून आज त्यांचा जन्मदिवस हा आपण साजरा क- करण्यानिमित्त या ठिकाणी आपण तुम्ही बोलवलात. तर त्यानंतर त्यांचं शिक्षण झालं, कलकत्त्यात शिक्षण झालं, परदेशालाही शिक्षणानिमित्त गेले आणि तिथेही अध्यापन केलं. एम एस सीमध्ये फिजिक्स त्यांचा विषय होता, मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स. तर त्याच्यामध्ये खूप संशोधन केलं. संशोधन करून त्यांनी परदेशाला प्रबंध पाठवले. प्रबंध पाठवले तर सुद्धा त्या प्रबंधांना त्यांना काही तिथं म्हणजे दाद मिळाली नाही. त्यांनी शेवटी काय केलं, समकालीन व्यक्ती Einstein E equal to M C square ज्यांनी लिहिलेलं होतं सूत्र, ती खूप मोठे वैज्ञानिक होते, त्यांच्याशी मैत्री झाली आणि त्यांनी पत्र लिहिलं त्यांना, माझ्या संशोधनाला इथं दाद कुठेही जगामध्ये होत नाही, मी काय करू. तर अशा माणसाला खरोखरच आईन्स्टाईनना मानलं पाहिजे. त्यांनी भारतासारख्या त्याकालीन व्यक्तीला त्याची बुद्धी बघून त्याला जवळ घेतलं आणि त्याचा प्रबंध ट्रान्सलेशन केला जर्मनमध्ये. ट्रान्सलेशन करून त्यांनी ते जगभरीत जगभर त्यांनी पसरवला. तर तर अशा या थेरीचे हे एक थोर व्यक्ती आहेत आणि त्यांना त्या थेरीलाच काय म्हणतात, बोस आईन्स्टाईन कॉन्डेन्सेट थेरी म्हणतात. बोस आईन्स्टाईन कॉन्डेन्सेट थेरी म्हणतात. त्यांनी दोघांनी मिळून लिहिलेली ती ती थेरी अतिशय प्रसिद्ध झाली आणि जगभर प्रसिद्ध झाली. त्यांची मैत्री मेघनाद शहाशी होती, चांगले मित्र होते. त्यांना मार्गदर्शक म्हणून सुरेंद्रनाथ ते वडील तर होतेच होते, त्याशिवाय जगदीशचंद्र बोस, सरदार प्रसन्नदास, प्रफुल्लचंद्र रे हे सगळे त्यांचे मार्गदर्शक होते. एवढ्या चांगल्या व्यक्तींच्या संपर्कात गेल्यानंतर व्यक्तींचं जीवन बदललं. मला असं म्हणायचं आहे या ठिकाणी, तुम्ही चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहा आणि स्वतः घडा आणि देशाला घडवा. ही प्रेरणा मला त्यांच्याकडून या आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस निमित्त द्यायचं आहे. त्यासाठी चांगल्या व्यक्तींच्या संपर्कात, चांगल्या पुस्तकांच्या विचार पुस्तकांच्या संपर्कात, व्यक्तींच्या संपर्कात राहिलो तर आपलंही उद्धार होतोय आणि जगाचंही कल्याण होतंय. म्हणून ही हात जे आहेत आपले, आपली जी बळकट मुष्टी आहे चांगल्या कामासाठीच तरुणांनी योद्ध्यासारखी वापरले पाहिजे, अन्यथा तो योद्धापणा वाटणार नाही, जीवनाला यशस्वीता येणार नाही असं मला वाटतंय सर.
एकंदरीत ते काम करत असताना त्यांनी कुठले कुठले शोध लावले किंवा शोध लावत असताना त्यांना कुठल्या अडचणी आल्या, याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
हा हा त्यांनी जवळजवळ सहा पुस्तकं लिहिलेत, जवळजवळ सहा पुस्तकं लिहिले. त्यामध्ये त्यांचं पहिलं पुस्तक आहे जे डाकामध्ये असताना लिहिलेलं बोस आईन्स्टाईन कॉन्डस्टँड हे पुस्तक लिहिलं. आणि त्यांनी Father of God Particle S N Bose असे पुस्तके लिहिले. आणि टोटल त्यांच्या सहा कृती आहेत त्या विज्ञानाच्या. त्यांना एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे साठ दरम्यान राज्यसभेमध्ये स्थान सुद्धा दिलं भारत सरकारनं, त्यांची टॅलेंट बघून राज्यसभेमध्ये स्थान सुद्धा दिलं. आणि एकोणीसशे चौपन्न मध्ये पद्मविभूषण ही त्यांना प्राप्त झालं, प्राप्त झाली.
पदवी प्राप्त झाली.
नोबेल पुरस्कारासाठी चार वेळा त्यांनी प्रयत्न केलेला होता, तरी सुद्धा त्यांना ते मिळू शकलं नाही, कारण त्यावेळची परिस्थिती असेल, काय त्याच्यामध्ये दोष असेल, आम्ही त्याचा अनालिसिस करायला नको. परंतु डॉक्टरेट पदवी सुद्धा त्यांच्याकडे नव्हती. मी डॉक्टरेट नाही म्हणून माझं संशोधन ही चुकीचं आहे का? हे बघा, हेच घोडं नडतंय सगळ्यांचं. भारतभर टॅलेंट आहे, मला हीच म्हणायचं आहे आज स्टुडिओमध्ये. भारतभर टॅलेंट आहे, ती टॅलेंटीला विशेष डिग्र्या किंवा विशेष पुरस्कार पुरस्काराची गरज नाही आहे, विशेष किंवा सायन्स, आर्ट्स, कॉमर्स ह्याची स्ट्रीमची गरज नाही आहे.
खरं आहे, बरोबर.
त्याचं संशोधन ही संशोधनच असतंय. आणि आज पूर्ण राज्यानं, देशानं त्या प्रत्येक संशोधकाचं संशोधकाला दाद द्यावी आणि त्याच्या संशोधनाला जगाच्या समोर आणावं आणि लोककल्याण करावं असं मला वाटतं. तर आता बघा, the International Medicine and Bioscience Conference दोन हजार पंचवीस नोव्हेंबर पंचवीस मध्ये दुबईला चालणार आहे, दुबईला चालणार आहे. तिथं अनेक देशातले लोक आपलं थेसिस म्हणा, संशोधन म्हणा तिथं सादर करणार आहेत. आणि आपल्याकडे जे थेसिस आहे, नवीन संशोधन आहे, तिथं जायला जवळजवळ माझ्या हिशोबानं माझ्या हिशोबानं जास्त सुद्धा असेल, थोडाफार खर्च कमी सुद्धा असेल, एक पाच लाख खर्च आहे. तिथं फी सुद्धा भरावं लागते, जाणे येण्याचा खर्च, असं सामान्य लोकांना परवडण्यासारखं नसते. अशा वेळी सामान्य संशोधक भारतातील काय करतात, तर त्यांच्या त्यांचे सूत्र, त्यांचे कागद, त्यांची लायब्ररी हाय त्या ठिकाणी राहून जाते. म्हणून जाणकार व्यक्तींनी आणि समाजा समाजामधील पुढा पुढारलेल्या व्यक्तींनी त्यांना शोधून त्यांचे संशोधन जागतिक लेवलपर्यंत न्यावं. आणि Bharat always first, India always first, जसं America always first, we are in the world म्हणतात, तसं we are Indian, We are always Bharat हा त्या ताकदीने जायला पाहिजे.
Bharat सुद्धा भारत सुद्धा त्या ताकदीने जाऊ शकतो, तसे तज्ञ आपल्याकडे आहेत.
आहेत, नक्की आहेत, नक्की आहेत. अनेक संशोधन सुद्धा जगाला आपण दिलेलं आहोत आणि ती टॅलेंट आपल्यामध्ये आहे, आपल्या भारतामध्ये आहे. आणि तसल्या तरुणांना, संशोधकांना युनिव्हर्सिटीमधून आणि अन्य सगळ्या क्षेत्रातून, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळ्या स्ट्रीममधून संशोधकांना शोधावं आणि त्यांचं संशोधन ही जागतिक पातळीवर न्यावं. ही सत्येंद्रनाथ जे बोस आहेत त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या जीवनात झालेल्या व्यथेचं आज या ठिकाणी मी गाथा गात आहे. आईन्स्टाईननं दाद घेतली पण इतरांनी दाद घेतली नाही त्याची.
सत्येंद्रनाथ बोस यांना काही संशोधन केले, त्यावेळी काय अडचणी आल्या त्यांना?
संशोधन त्याची थेसिस लिहिलेली होती त्यांनी. थेसिस लिहिलं तर सुद्धा इतर देशामध्ये, इंग्लंडमध्ये वगैरे त्यांना ते थेसिसला दाद दिली नाही. मग शेवटी त्यांनी पत्र लिहिलं आईन्स्टाईनला, मला एवढं बारीक आहे माझं फ्रेंच नाही, जर्मन नाही आहे भाषा, जर्मन भाषा माझी चांगली नाही आहे, तरी सुद्धा मोडक्या तोडक्या भाषेत मी तुम्हाला तुम्हाला विनंती करतो, सांगतो, माझी थेरी अशी आहे, माझं संशोधन असं आहे, मला तुम्ही साथ द्यावी असं त्यांनी विनंती केली पत्रात. तर त्याला आईन्स्टाईनने जरूर दाद दिली आणि बांगलादेशच्या डाका, हा त्यांचं संशोधन पुढे गेलं आणि डाकाचा डीन केला त्यांना, डाकाच्या युनिव्हर्सिटीचा तिथं डीन केला त्यांना कुणी, आईन्स्टाईननी.
ते संशोधन पुढे गेलं,
बघा किती थोर ग्रीप दिली.
त्यांना ग्रीप दिली,
तर परदेशात ही अशी शक्ती आहे की चांगल्या माणसांना फटकन उचलून धरतात आणि त्याला पुढे नेतात. ह्यासाठी आपल्या देशातही असं घडावं आणि चांगल्या वैज्ञानिकांना, अभ्यास लोकांना वर आणावं आणि समाजाची प्रगती करावी असं माझं म्हणणं आहे. तर खरं तर एक तारखेलाच त्यांचा जन्म का झाला असावा, तर ज्यांच्या मनात येईल न्यू इयर म्हणून नव्या वर्षाचा प्रारंभ तरी कसावा, जुनं सोडून द्यायचं आणि नवीन कसं काय स्वीकार करावा, कसं स्वीकार करावा, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगून आपण कसं जगावं, पाप पुण्य ही अमुक जमुक तमुक ते अंधश्रद्धाचे बाजूला सोडावं आणि शुद्ध वैज्ञानिक केल्याने होत आहे रे ते आधी केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे. हा,
आमच्या भारतातच आहे ते, दुसऱ्या देशात शोधायला नको, हे आपल्या भारतातील टॅलेंट आहे.
खरंय
केल्याने होत आहे रे ते आधी केलेच पाहिजे. डोक्याला हात लावून चालणार नाही, करा मग तुम्ही म्हणा. तुम्ही न करता ब्राझीलच्या फ्रेरेन सुद्धा शिक्षण तज्ञानं ते सांगितलेलं आहे. त्याने दैवावर किंवा पाप पुण्यावर याचा विश्वास ठेवला नव्हता शिक्षण तज्ञान फ्रेरेनं. तर कर्तृत्वावर तुम्ही करताय ते होतंय, ते नशिबाला डोक्याला हात लावून बसून चालणार नाही म्हणून सांगितलं फ्रेरेनं.
खरंय.
हा, तर आपण विज्ञानिक वैज्ञानिक दृष्टी स्वीकारली पाहिजे आणि या जगामध्ये जगायला पाहिजे, आपण सुखी राहायला पाहिजे, भयमुक्त राहायला पाहिजे, धैर्यवान राहायला पाहिजे. आणि आजकाल जी तरुण मंडळी इतर विषयामध्ये गुरफटलेली आहे, इतर विषयात गुरफटलेले आहे, फक्त त्याचा एक टक्का आनंद मिळतो त्यांना, एक टक्का आनंद मिळतो. पण अजून नव्याण्णव टक्के जे आनंद विज्ञानात आहे, विज्ञानात आहे, ती घ्यायला प्रयत्न त्या परिस्थितीतून बाजूला येऊन तरुणांनी घ्यायला पाहिजे आणि घ्यायला पाहिजे आणि आपली प्रगती, देशाची प्रगती करायला पाहिजे.
तरुणांनी घ्यायला पाहिजे. खरं आहे, खरं आहे. एकंदरीत आजच्या पिढीला त्यांनी काय संदेश दिलाय किंवा आजच्या पिढीने त्यांच्याकडून काय संदेश घ्यायचा आहे किंवा काय बोध घ्यायचा आहे असं वाटतं तुम्हाला?
हा, मला असं म्हणायचं आहे, अनेक संशोधक आहेत, अभ्यासक आहेत, संशोधन त्यांचं घरात आहे, पण त्यांच्या संशोधनाला कुणी दाद दिली नाही, त्यांनी दुःखी होऊ नये. जे संशोधन केलंय चार माणसं ऐकतील, आनंदित राहतील. आपण सुद्धा जीवनात ह्या जन्माला आलो आणि ही संशोधन मी पाहिलं, मी केलं म्हणून स्वतः आनंदित राहावं आणि दुःखी होऊ नये. आपल्या संशोधनाविषयी दाद घ्यायलाच पाहिजे सगळ्यांनी. नाही घेतली तर आपण दुःख मानावं असं काय नाही. त्यांच्याकडून एकच प्रेरणा घ्यायची आहे, तुम्ही आनंदित राहा, तुम्ही शोध करत राहा. जगामध्ये अनेक विषय आहेत. न्यूटन तर सांग न्यूटन तरी सांगितले, समुद्राच्या काठावरील मी फक्त एक वाळूचा कणा एवढा मी संशोधन केले, मी फार मोठा माणूस नाही, एवढंच केलं. अजून प्रचंड आहे संशोधनाचा विषय म्हणून सांगितलेला आहे. तसं अनेक आव्हान सुद्धा आपल्या समोर आहेत आज. हे बघा, एक आव्हान, एक दोन चार आव्हान देतो तरुणांना मी, एक एक चार आव्हान महाराष्ट्राला, भारताला देतो. माणूस का मरतो? माणूस का मरतो? कशामुळे मरतो माणूस? माणूस चिरकाल राहायला पाहिजे, ह्याच्यावर का संशोधन होऊ नये?
अजून झालेलं नाही.
नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं
<laughs> पण विचार करणं मूर्खपणा आहे, पण विचाराला दिशा घेणे, जिज्ञासूपणा आणणे ही माणसाचं एक बुद्धीचं एक कर्तव्य आहे, कर्तव्य बुद्धीचं ते, आणि ती कर्तव्य पालन करायला पाहिजे.
मूर्खपणा आहे. खरं आहे,
हा, माणूस म्हाताराच का होतो?
खरं आहे.
माणूस शंभर वर्ष का राहत नाही?
तरुण का राहत नाही?
हा, तरुण का राहत नाही? हा, तर ह्या गोष्टीवरती सायकोलॉजी काय काम करते त्याच्या मागं, असं अनेक संशोधनाचे भाग आहेत. आणि जगामध्ये अनेक, बघा वापरू नये शब्द, जगामध्ये अनेक मानव विध्वंसक साहित्य आहेत, ती नाहीसे व्हायला पाहिजेत, ते नाहीसे व्हायला पाहिजे.
खरं आहे,
असलं संशोधनाचे यंत्र तयार करावा की मानव आणि इतर प्राणी या युनिव्हर्समध्ये, आपल्या अर्थ ग्लोबमध्ये जिवंत राहिले पाहिजे. या दृष्टीनं तरुणांनी प्रयत्न करायला पाहिजेत, वैज्ञानिकांनी तसं दिशा घेऊन विचार करायला पाहिजेत, असं हा असं मला म्हणायचं आहे.
तेवढं त्यांनी सांगितलं.
त्यांची प्रेरणा घेऊन आज एक तारखेलाच त्यांचा जन्म का झाला असावा? वर्षाच्या सुरुवातीला माझ्या भारतीयांनो खचू नका रे, तुम्ही प्रयत्न करत राहा, दुसऱ्यांच्या पुरस्काराचा किंवा सर्टिफिकेटची आशा करू नका. माझ्या भारतीयांनो, तुम्ही युगानुयुगे आनंदित राहण्यासाठी अभ्यास करा आणि संशोधन करा आणि जगाला देऊन ह्या युनिव्हर्समध्ये निघून जा. जिथं होता अगोदर तिथं निघून जा, ब्लॅक पेसमध्ये राहा, असं म्हणलेलं आहे. असं त्यांच्या एकूण जीवनातून मला कळून येते. जसं ब्लॅक पेसमध्ये अगोदर होतो, अस्तित्वात आलो, नंतर संपल्यानंतर ह्या ब्लॅक पेसमध्ये राहणार आहे. ही मध्य जीवन जी आहे, फ्रॅक्चर ऑफ the time म्हणतो आपण, ही नथिंग Universe is nothing.
खरं आहे,
ही जे दिसतंय ना नथिंग आहे. हे टोटल ग्लोबमध्ये ही टोटल काय दिसतंय ना, ह्या युनिव्हर्समध्ये नथिंग आहे, झिरो आहे, झिरो. ह्या झिरो मधलं अस्तित्व जे आहे ही सुद्धा काही नाही, न दिसण्यायोग्य आहे युनिव्हर्समध्ये अतिशय आत जाऊन बघितल्यानंतर. तर याच्यामध्ये आपण जगत असताना आपण विचार करायला पाहिजे, त्या ब्लॅक स्पेसमध्ये आपण होतो, पुढे राहणार आहे. आता जीवन आहे, ही हात आहेत, ही भद्रबाहू आहेत, ही मेंदू आहे, कशासाठी दिलाय तर आनंदित राहण्यासाठी, आनंदित राहण्यासाठी, जगाला आनंदित करण्यासाठी.
खरं आहे.
ह्याच्या व्यतिरिक्त ह्या अवयवांचा उपयोग करूच नये, केलं तर अधर्म आहे असं मला म्हणायचं आहे. एक तिबेटियन माणूस मला हुबळीमध्ये भेटला होता. जीवन का मकसद क्या होता है म्हणला ते, जीवन का मकसद क्या है, बस म्हणला, हा असा हात केला, आनंदित राहना, हमेशा आनंदित राहना, यही जीवन का मकसद है म्हणला तिबेटियन लामा. एकोणीशे नाही दोन हजार चार साली तिबेटियन तिबेट तिबेटियन कॉलनी आहे तिथे हुबळीमध्ये, तिथं त्या ठिकाणी मला म्हणलेला विषय तिबेटियन कॉलनी लामान खूप सुंदर सांगितलं. एकच वाक्य माझ्या जीवनात खूप काय देऊन गेलं त्यांचं वाक्य, कायम पॉझिटिव्ह राहायचं, हा उत्साही राहायचं म्हणलेलं आहे बघा.
कायम पॉझिटिव्ह राहायचं, आनंदित राहायचं, उत्साही राहायचं.
हा, वारों को सहो, वार सहा, वार जे वार करतात ती सहन करा आणि पुढे जा. वार स दुनिया, हा दुनिया तुम्ही दुनिया कायम, हा बरोबर आहे, दुनिया कायमची तुम्हाला खचलेली, तुम्ही पडलेलं, तुम्ही सडलेलं, तुम्ही थकलेलं बघू इच्छिते,
अडचणी अडचणी येत असतात, मात्र आपण पुढे गेलं पाहिजे. पण तुम्ही थकायचं नाही, थांबायचं नाही, कायम पॉझिटिव्ह पुढे जायचं.
थकायचं नाही, हा वार को झेलना और आगे बढ़ना, हे जीवनाचं मकसद असायला पाहिजे.
हां,
तरुणांनी व्यसनापासून मुक्त झालं पाहिजे. आणि जे कॉलेजला विद्यार्थी आहेत महाराष्ट्रामध्ये, आमच्या देशामध्ये, त्यांनी सर्वांनी निर्व्यसन राहावं. आणि विशेष पद्धतीनं जसं आईन्स्टाईन इटलीमध्ये उंच उंच बिल्डिंग, ती उंच उंच काय म्हणतात ते डोंगर दर्या बघून त्याच्या मनामध्ये नवीन सुचलं, तिथं अभ्यासाला प्रेरणा मिळाली त्याला. असं उंच उंच डोंगर दर्या हिने मोकळा आकाश बघून संशोधनाला चालना घ्यावी असं मला नम्रपणे वाटतं. आईन्स्टाईन त्यांचे गुरु आहेत आणि जीवनाचे शिल्पकार आहेत आईन्स्टाईन. आईन्स्टाईन म्हणजे खूप मोठे व्यक्ती होते, त्यांच्या जीवनाचे शिल्पकार आहेत कोणाचे, आपल्या सत्येंद्रनाथ बोसचे.
सत्येंद्रनाथ बोसचे. हां,
थोडक्यात हा, तर आपण सत्येंद्रनाथ बोसकडून बरंच काय घेण्यासारखं आहे आणि बोलायला आपल्याला खूप वेळ लागतो. तरी त्यांच्या जीवनाचा आता शेवट कसा झाला तर हे सांगू इच्छितो मी. त्यांचा जीवनाचा शेवट असा झाला, हार्ट अटॅक झाला, वय ऐंशी होतं, वय ऐंशी होतं, हार्ट अटॅक कलकत्त्यात झाला आणि जीवन संपून गेले. परंतु आफ्टर लाईफ म्हणतात जे, आफ्टर लाईफ, जीवनानंतरचं जीवन ते आता जगू लागलेत.
जीवन तर जगतातच, <laughs> जीवनाच्या नंतरच जीवन ती जगू लागले थोर व्यक्ती जगतात.
त्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून
आता शिवाजी महाराज आहेत, यशवंतराव चव्हाण आहेत, असे असे अनेक नेते आहेत, थोर नेते आहेत आणि वैज्ञानिक आहेत, अनेक आपले काय म्हणतो आपण महिला आहेत, सगळे क्रिकेटर आहेत, हां क्रीडापटू आहेत, महिला कल्पना चावलासारख्या सायंटिस्ट आहेत, अब्दुल कलाम आहेत, असे बरेच व्यक्ती आहेत.
अनेक थोर नेते आहेत, क्रिकेटर आहेत, क्रीडापटू आहेत,
आफ्टर लाईफ जगतात ते, जीवन जगूपर्यंत जगून जगलं मेल्यानंतर सुद्धा जिवंत राहतात की दुसऱ्याच्या डोक्यामध्ये त्यांचा विचार राहतात, ती ती पुढे नेत ती पुढे न्यायचं काम ह्या डोक्याने करायला पाहिजे. ही डोकी करत नाहीत, ही खरं तर दुर्दैव आहे. महाराष्ट्रात ह्या तरुणांनी करणं शक्य आहे. आपल्या सांग आपल्या सांगली जिल्ह्यात तर थोर व्यक्ती होऊन गेल्या, तुम्हालाही माहिती आहे, आपल्याला माहिती माहीत आहे. कृष्णा काठातच देवराष्ट्राला नदी, कृष्णा नदीत आपले यशवंतराव चव्हाणजी पोहत होते. लता मंगेशकरजी आपल्या सांगलीच्या आहेत, त्या जगात गाजल्या.
सांगलीच्या होत्या. खरंय खरंय.
आणि वि स खांडेकर तर लहानपणी कृष्णा काठाला सांगलीतच खेळून गेले, ज्ञानपीठ विजेते आहेत.
अशा थोर व्यक्ती आपल्या सांगली जिल्ह्यातून होऊन गेल्या.
असे तो व्यक्ती व्यक्ती आपल्या सांग गेल्या.
खरंय खरंय.
तर असं काय तर त्यांची चांगल्यांची प्रेरणा घ्यावं. आपण काय म्हणतो आपण वितुष्ट लोकांच्या किंवा जीवन नाश होऊ पावलेल्या व्यक्तींचा आदर्श घेऊ नये, त्यांचं क्षणभर सुद्धा विचार करू नये. ते that is losing life म्हणतो त्याला, ते ती लॉसिंग लाईफ आहे, ती क्रिएटिव्ह लाईफ नाही आहे.
येस,
त्यासाठी आपण क्रिएटिव्ह लाईफ ठरवायला पाहिजे. अंतिम श्वासापर्यंत आपण हसनमुखी आणि आनंदित राहते, त्याला त्याच्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला पाहिजे.
आनंदी जगलं पाहिजे.
कार्यकारणभाव संबंध ही संबंध आहे. ही घटना अशीच का झाली त्याचा कार्यकारणभाव संबंध शोधला पाहिजे. हे माझ्या दैवाचंच आहे, नशिबात आहे म्हणायचं नाही. नाही.
ओके, धन्यवाद सर. थोर वैज्ञानिक सत्येंद्रनाथ बोस यांच्याविषयी आपण अतिशय चांगली माहिती आमच्या तरुणांना दिला. टी व्ही वन मराठीच्या स्टुडिओमध्ये येऊन तुम्ही आजचा हा पहिल्या वर्षाचा पहिल्या दिवसाचा सुरुवातीलाच आपण एक वैज्ञानिकाच्या जन्मदिनानिमित्त येऊन एक चांगली माहिती दिलात. इथून पुढे सुद्धा आपण टी व्ही वन मराठीच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावरती तुमच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आज एवढ्यावरच आपण थांबूया. पुन्हा एकदा तुम्हाला पुढील वर्ष येणाऱ्या वर्षभरासाठी मी तुम्हाला टी व्ही वन मराठीकडून लाख लाख शुभेच्छा देतो.
Thank you.
धन्यवाद.
नमस्कार साहेब, सगळ्यांना नमस्कार.
ओके, नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.